पितृ अष्टक. ज्यांच्या कृपेने या कुळी जन्म झाला माझा, पुढे वारसा हा सदा वाढविला मम हस्तांनी, अशा नम्रपणे स्मरतो त्या माझ्या पितरांना. नमस्कार माझा माझ्या त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मला मिळाला, पुढे मार्ग तो मला सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांनी आम्हा. नमस्कार माझा माझा त्या पूर्वजांना. मिळो सद्गती माझ्या सर्व पित्रांना, विनंती हीच माझी त्या त्रिदेवतांना. माझ्या श्राद्ध कर्माने मिळो मोक्ष तयांना. नमस्कार माझा माझा त्या पूर्वजांना. जोडून दोन्ही कर माझी विनंती तयांना, अग्निवरून वायू आदी सर्व देवतांना. सदा सहाय्य देवोनी उद्धरी माझ्या पित्रांना. नमस्कार माझा माझ्या त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप त्या पित्रांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून तयांना. नमस्कार माझा माझ्या त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता अन्न पाण्याची तयांना, पक्वान्य आवडीचे बनवून सारे नाना. सदा तृप्ती घडो माझ्या सर्व पित्रांना. नमस्कार माझा माझ्या त्या पूर्वजांना. मनोभावे पूजुनीतील यवाने तयांना, विप्रास देऊन अन्न वस्त्रादी दान दक्षिणा. आशिष द्याहो आम्हा सकलांना. नमस्कार माझा माझ्या त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफ करा आम्हा. गोड मानून घ्यावे सेवाभाव या व्रतांना. नमस्कार माझा माझ्या त्या पूर्वजांना. इति पितृ अष्टकम समाप्त.